हाय सर्वांना नमस्ते. तर कसे आहात? या लवकर लवकर लाईव्हला. फॅनचा कमी करतो पॉवर. फॅनचा पॉवर कमी केला आणि आता इथे आवाज आपल्याला म्हणजे तुम्हाला आवाज, कारण माझ्याजवळ हेडफोन नाही आहे. हेडफोन आणली मी, पण ते चांगलेच नाही निघाले. मला समजलंच नाही ते हेडफोनचं कोणता कसा घ्यायचा, काय घ्यायचं. त्याच्यामुळं आपल्याकडे नो हेडफोन. असाच आवाज पुरते. माझा आवाज पहाडी आहे. पहाडी आहे काय? कारण आमच्या PHCला माहीत आहे काय, आज मी PHCचा किस्सा सांगतो. PHCला आमच्या 58 आशा आहे आणि एक आता उद्या इंटरव्ह्यू आहे. 59 आशा होणार आता उद्याची नियुक्ती झाल्यावर. म्हणजे एवढी मोठी आमची PHC आणि तीन आम्ही गटप्रवर्तक. आणि आम्ही तीन गटप्रवर्तक असून एवढा ओरडा लागते आम्हाला, एवढा म्हणजे पूर्ण हॉल जो आहे आमचा तो पूर्ण भरून जाते आणि त्याच्यामुळे जोरजोराने जोरजोराने बोलायला लागते. तर आम्हाला सवय पडली आता जोरजोराने बोलायची, तसं बोलतो आम्ही. तर या पटपट लवकर लवकर लाईव्हला, आपला विषय चालू करूया मग. आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे तुमचीच प्रतिमा मकेश्वर. आणि फॅनचा पॉवर केला, त्याच्यामुळं मला गरमी चालू झाली. कालचा विषय राहिला होता अर्धवट VHNSCचा, तर तो घेऊया. म्हणजे जे तुम्ही कमेंट केले आहे त्याच्या संदर्भातच बोलणार आहे. तर 9 वाजता बरोबर येता तुम्ही, पण आज थोडा लेट झाला वाटते मला. जेवण केलं मी पहिले. ते बघा गरमी कशी होऊन राहिली. सकाळी मीटिंग होती, त्याच्यामुळं गडबडीत काय झालं की भातच केला होता मी जास्त. मला माझा फेवरेट भात आहे, त्याच्यामुळे मी भातच केला आणि भातच खाल्ला. तर आता आज लवकर स्वयंपाक केला मग, आणि स्वयंपाक केला आणि जेवलो. जेवलो म्हणजे मी जेवली, बाकी जेवायचं. तर या लवकर लवकर आणि आल्यावर कमेंट करा, कोण कोण मला बघत आहे, आशाताई कोण कोण आहे ते आपण कळवा मला. आणि कालचा विषय अर्धवट सुटला, लाईटच गेली होती. VHNSCचा विषय अर्धवट राहिला, तर तो आज आपण पूर्ण करू. पूर्ण याच्यासाठी की अर्धवट कोणतंही काम चांगलं नसतं ठेवणं, पूर्णच करायचं.
कालच्या एवढ्या कालच्या एवढ्या आशा आल्या की आपण चालू करूया आपला लाईव्ह. आणि लाईक कमेंट करा आणि शेअर पण करा, जेणेकरून इतर आशांना तुमची हे जे माहिती मी सांगत आहे VHNSC का असावी आणि तुमचं म्हणणं होतं की नसावी, त्याच्यावर आपण बोलत आहे कालपासून. तर काल अर्धवटच माहिती झाली आणि माझी लाईट गेली, त्याच्यामुळं सगळा अंधेरा अंधारा झाला होता. तर आज आपण घेऊया. आशा असतील तर कमेंट करा, कुठून कुठून बघत आहे मला. तर माझा आवाज येतो का? आणि कालपासून जो पाऊस चालू आहे त्याच्यामुळं लाईट जाणं येणं, तसं आमच्या इथं जात नाही, पण काल ते पावसामुळे ते गेली होती. आज जाणार नाही अशी शक्यता आहे, म्हणून आपण आज आपले विषय कंप्लीट करूया. तर गरमी खूप होत राहिली. आता 11 लोक आले होते, मला वाटते आपले नसतील म्हणून ते चालले गेले. आशाताई असतील तर कमेंट करा, आपले विषय चालू करूया मग आपण. म्हणजे कसं मला समोरची व्यक्ती जर आपल्यासोबत बोलली तर मला चांगलं वाटते. आता हे लाईव्ह कसं एकटं आपण सांगून राहिलं पगल्यासारखं, आणि तसं तुम्ही समोरचे लोक बघता, पण तरी काही सवय पडली आहे ना की समोरासमोर बोलायचं, समोर कोणती व्यक्ती असली तरच आपण त्यांना समजून सांगू शकतो, बोलू शकतो असं. तर त्याच्यामुळं मला जर कोणाला एक कमेंट केली याच्यामध्ये दिसली कमेंट तर त्या विषयावर मी बोलते. या बाप्पा पटपट. आज मला वेळ कोण झाला माहिती आहे का? 9 वाजताच मी मोबाईल उघडला यूट्यूबचं हे, पण आज त्याच्यावर मला एक काय म्हणते त्याला थंबनेल असं दिसलं, माया नवऱ्यानं बाई मी दुसरी बायको आणली. तर म्हटलं तर काय आहे म्हणतो, व्हिडिओ उघडून बघितलं मी, तर ते व्हिडिओ बघत बसले आणि त्या बाईचं त्या व्हिडिओ पाहिला मी 15-20 मिनटं. त्याच्यामुळं मला टाईम थोडासा टाईम लेट झाला आणि तो तुम्हाला पण वेळ झाला. तर चला मग आपण कसलाही वेळ न करता आपण स्टार्ट करूया. आणि जेव्हा माझं पूर्ण कंप्लीट सांगून होईल तेव्हा मी डाउनलोड करते. तर डाउनलोड केल्यावर सुद्धा तुम्ही या व्हिडिओवर कमेंट करू शकता, कारण की तुम्हाला VHNSCबद्दल काय वाटते आणि VHNSC कसा तुमच्यासाठी फायदा आहे त्याच्यामधून, हे मी कालपासून तुम्हाला सांगून राहिले. तर VHNSCच्यासाठी कमेंट होत्या, आणि कालपासून मला जास्त याच्या कमेंट येऊन राहिल्या कालच्या म्हणजे पेपरच्या, की जुलैची आन्सर शीट मॅडम टाका. तर ताई एक सांगते मी, आन्सर शीट मी टाकू शकत नाही जोपर्यंत पेपर होत नाही सर्वांचे. कारण कसं आहे, आपण जर आन्सर शीट टाकली तर पेपर लीकचा प्रॉब्लेम असते. उद्या तुमच्यासाठी जो व्हिडिओ बनवणार आहे मी, तर प्रश्नपत्रिकेचा जे प्रश्नपत्रिका असते तर त्याचा व्हिडिओ बनवणार मी उद्या. आणि 6 वाजता, ठीक 6 वाजता डाउनलोड करणार तो. आणि तो तुमचा त्याच्यावरून तुम्ही काय आहे तर बघाल. आणि त्याच्यानंतर 2 दिवसांना मी तुम्हाला उत्तरपत्रिका टाकन, जेणेकरून तुम्हाला त्या तुम्ही जे प्रश्न लिहिले आहे त्याची पडताळणी तुम्ही त्याच्यावरून करू शकता की तुम्ही त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे. आणि हे तुम्हाला कॉपी करण्यासाठी म्हणून नाही टाकत आहे मी तो व्हिडिओ, तर तुम्ही किती त्याच्यामध्ये लिहिलं आहे हे बघण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ मी करणार आहे उत्तरपत्रिकेचा. तर 2 दिवस नाही, तुम्ही माफ करा. ज्या कमेंट करून राहिल्या ताई की लवकर टाका लवकर टाका, तर ते टाकू नाही शकत. 2-3 दिवसांना टाकू आणि तेव्हा तुम्ही बघून घ्याल. असं काही एवढं काही सिरियसली घेण्याजोगतं नाही आहे की काही बोर्डाचे पेपर नाही देऊन राहिलो आपण, हे टाका ते टाका असं नसते. तर जाऊ दे तो विषय. तर VHNSCचं असं आहे, VHNSCची जे कमेंट होती त्याच्यावरच उत्तर होतं कालच्या याचं. ते अर्धवट राहिल्यामुळं काल 5च मिनटाचा व्हिडिओ झाला आपला तो. तर VHNSCमध्ये तुमचे 150 रुपये तुम्हाला केंद्राचे मिळते आणि केंद्राचे 150 रुपये आणि राज्याचे त्याच्यामध्ये 800 रुपये असे मिळून तुम्ही बघा, ते 150 आणि ते 800 म्हणजे 900, 950 रुपये नुसते तुम्हाला एका VHNSCचे मिळते. माहिती आहे का? तुम्ही बघून घ्या, तुमच्याकडे मार्गदर्शक पुस्तिका असेल, नाही तर मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहे तुमच्या मार्गदर्शक पुस्तिकेचे, म्हणजे जे समजा कोणत्या हेडला किती पैसे आहेत हे सर्व मी माझ्या व्हिडिओवर माहिती टाकलेली आहे. तर तुम्ही जाऊन बघू शकता, एक एक व्हिडिओ बघा, तर त्याच्यावर तुम्हाला ते दिसतील. तर त्याच्यामुळं तुम्हाला जे हे 950 रुपये जर VHNSC नसली तर हे तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला VHNSC नकोच मॅडम, आमचं VHNSC आम्हाला करायचंच नाही, तुम्हाला शिकावं लागेल. कारण माहिती आहे का, खूप दिवस झाले हा VHNSC तुमच्याकडे आहे आणि तुम्हालाच त्या VHNSCपासून मदत होते. तुमच्या गावामध्ये तुमचा संपर्क वाढते. तुम्हाला जे सरपंच असतात, सचिव असतात किंवा मग ग्रामपंचायतीचे जे काही मेंबर असतात, सर्वांशी संवाद साधता येते. सर्व म्हणजे कसं काम करण्यात तुम्हाला सुसूत्रता होते. त्याच्यामुळे VHNSC एक चांगलं फॅक्टर आहे. पण तुमचं कसं राहते की मॅडम मिटिंगलाच येत नाही कोणी, मॅडम असं होते तसं होते. पण कसं आहे ना, आपण जर मनातून काम करतो म्हटलं ना, ठाम आपल्या निर्धार जर असला तर त्या पद्धतीचं आपल्याला काम करावं लागते. ठीक आहे. आता पहिल्यासारखं राहिलं नाही की 100-150 रुपये भेटते आणि तुम्ही 100-150 रुपये घेतले आणि चाललं घरी. आता मिनिमम तुम्हाला माहिती आहे का, 10,000 राज्याचे आणि 2,000 केंद्राचे आणि त्याच्यामध्ये इन्सेंटिव्ह 1,000 रुपये, म्हणजे असे 13,000 रुपये डायरेक्ट त्याच्यामध्ये आयते आहे. ते सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जे तुम्ही म्हणत आहे की मॅडम आम्हाला हे नको ते नको, तर त्याच्यासाठी मी हे सांगत आहे. आणि हे तुम्हाला जे 13,000 आहे, तर आपण जेव्हा आपण एखाद्या शेतामध्ये कामाला जातो तर आपल्याला 200 किंवा 150 रुपये अशाच प्रकारे मजुरी मिळते आणि ते पण दिवसभर राहावं लागते. आता तुमच्या कार्यक्षेत्रात जर तुम्ही काम केलं नाही का, तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला या पद्धतीचं आणि कसं सन्मानाची वागणूकसुद्धा तुम्हाला या जॉबमुळे मिळते. तर कोणतंही गोष्टीचा काय म्हणते त्याला जास्त हे न करता आपलं जे काम आहे त्याच्यामध्ये लक्ष घालायचं आणि ते कसं सोपं होईल ते करत राहायचं. एकदम काही कठीण नाही आहे ते. नाही समजलं तर तुमच्या गटप्रवर्तिका आहे त्यांना समजून मागायचं आणि गटप्रवर्तिकांना नाही समजून कोणाकोणाचं समजा नाही हे होत तर BCM आहे, BCM आहे तर अकाउंटंट आहे, म्हणजे एक ना एक वरच्या लेवलचा अधिकारी असतोच. तसं नाही समजलं तर त्याच्याजवळ, नाही समजलं तर त्याच्याजवळ, असं करून तुम्ही समजून घेऊ शकता आणि ते काम तुम्ही करू शकता. एवढं काही कठीण आहे नाही ते. आणि राहिला विषय ऑडिटचा, तर ऑडिट तर तुमचं गटप्रवर्तिकालाच करावं लागते. खर्च जरी तुम्ही करत असला तरी ऑडिटला तोंड कोणाला द्यावं लागते? गटप्रवर्तकला. ते तुमचं गट्टा घेते एवढ्या रजिस्टरचा आणि जिल्ह्यावर जाते ऑडिट करायला. मग कोणता प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगा तुम्ही. मला 2-3 शिव्या दिल्या तरी चालते आता याच्यावर व्हिडिओवर. आता तुम्हाला वाटत असेल की ताई याच्यावर आहे युनियनच्या पोस्टवर, पण युनियनमध्ये मांडला का नाही मांडला, मी हा मुद्दा सर्वात आधी मी मांडला होता एक मागचे 2 मिटिंगच्या अगोदर. तर त्याच्यात मला युनियनच्या जे नेते आहे, पुढारी आहे, त्यांनी मला हे सांगितलं आणि हे त्यांनी सांगण्यापेक्षा मलाही अभ्यास होता याचावाला. आणि जर तुम्हाला जर याच्यातून पैसे कमी करायचे असतील तर आपण हे करू शकतो. मग तुमची मंजुरी असेल तर आपण देऊ शकतो त्यांना लेखी की आम्हाला हे नको आहे. मग तुमचे बघा 950 रुपये कमी होतात. म्हणजे मग 10,000तले किती मिळणार तुम्हाला? असं म्हणजे एक एक जर हेड तुम्ही कमी करत गेले तर तुमच्याजवळ राहणार काय? किती पैसे राहणार आहे? अरे लाईक कमेंट करा, समोर व्हिडिओ गेला पाहिजे. तर असा तो विषय असते, म्हणून तुम्ही थोडंफार समजून घेत जा कोणत्या गोष्टी, नाही का? काल VHNC मी सगळं सांगितलं, कशावर खर्च आहे, किती पर्सेंट खर्च करायचा आहे. तो पण मागच्या कालचाच व्हिडिओ आहे, कालच्या पहिल्या दिवसचा. तर त्याच्यामध्ये सगळं आहे, 60% कशावर आहे, 20% कशावर आहे, 10-10% कशावर आहे, सगळं सांगितलं मी. तुम्ही जाऊ द्या, मांडा आता तुमचं काय मांडायचं आहे तर करा कमेंट. तर याच्यात मला एक सांगायचं आहे आवर्जून, गटप्रवर्तिका आहे का याच्यावरती? तर याच्यात जे इन्सेंटिव्हची मी तुम्हाला माहिती दिली आहे त्याच्यामध्ये कसं लिहिलं आहे त्यांनी प्रस्तावित हे, तर हे राज्य सरकारचं आहे. याच्यामध्ये आरोग्यवर्धिनी टीम बेस इन्सेंटिव्ह याच्यामध्ये 800 रुपये गटप्रवर्तकांना दिलेले आहेत. पण हे याच्या नावानं म्हणजे सरसकट टाकते, त्याच्यामुळे ते काही ओळखू नाही आहेत. तर याच्यात इन्सेंटिव्ह जे आहे पण केंद्राने नाही दिले आहे इन्सेंटिव्ह वगैरे. आणि प्रेरणा प्रकल्प कोणी कोणी केला मागच्या वर्षी माहिती आहे का? प्रेरणा प्रकल्प केलाच नाही तर जे तुमचा मोबदला येतो तिकडून शासनाचा, काय करावं लागतं त्याच्यामध्ये, त्यांना प्रश्नच विचारावं लागते. जे तुमच्याकडे प्रश्नावली आहे की तुम्ही तंबाखू खाता का? आता खाणार असलं तर सांगतेच, नाही खाणार असलं तर तुम्हाला माहीतच असते गावातले. आणि कशा प्रकारे त्यांना मार्क द्यायचे आणि कशा प्रकारे सर्वे करायचा आहे, ह्या सर्व गोष्टी तुमच्या प्रशिक्षणात झालेल्या आहे. त्याच्यामुळं हा सर्वे करण्यास तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते मला समजलं नाही. तर शेतकरी जे असतात तर त्यांच्या 14 जिल्ह्यामध्ये ही अंमलबजावणी सध्या चालू आहे. कशी? प्रेरणा प्रकल्पाची. तर याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड, लातूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती आणि वर्धा हे एवढे जिल्हे आहे 14. तर या जिल्ह्यामध्ये आशा स्वयंसेविकांना लागू आहे याचे पैसे प्रेरणा प्रकल्पाचे. आणि एवढं काही कठीण नाही आहे याच्यामध्ये. प्रेरणा प्रकल्पामध्ये 12 महिन्यातून एकदा सर्वे करणं आहे आणि त्याचे पैसे पण येतात तुम्हाला घरानुसार. तर प्रति कुटुंबानुसार म्हणजे प्रति कुटुंब तुमचे 10 रुपये येते प्रेरणा प्रकल्पाचे. आणि 2015 साली हा कार्यक्रम चालू झालेला आहे. कुटुंबातील व्यक्तीमध्ये नैराश्याची शंका असल्यास जोखीमग्रस्त व गंभीरतेच्या आधारावर आरोग्य संस्थांमध्ये संदर्भित करणे. जर समजा एखादा व्यक्ती असा बडबड करत आहे की मला असं वाटत येत आहे की मला जीव द्यावं असं वाटते किंवा ते नैराश्यासारख्या गोष्टी करत आहे, असे काही लोक असले तर त्यांना आपण संदर्भित करायचं. 104चा कॉल लावून द्यायचा. त्याच्यावरती त्यांना जे आपले डॉक्टर बसलेले असतात तर त्यांच्या समुपदेशन करतील त्यांना आणि जो काही उपाय संदर्भ सेवाच्याद्वारे करता येत असेल तर तो आपल्याला त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवता येईल. आणि वर्षातून 2 वेळेस सर्वेक्षण करणे, त्यासाठी प्रतिसत्र प्रति घर रुपये 5 रुपये असं आहे. म्हणजे वर्षातून दोनदा आहे, त्याच्यामुळं प्रत्येक घराचे तुम्हाला 5 रुपये आहे. आणि हे पैसे येते तर हे विनाकारण मला असं वाटते की वापस जाते, तर तुम्ही हे असं करू नका, हे सर्वे वगैरे करत चला. आणि आज कोणा लाईक कमेंट नाही केली, आशा नाही आल्या का माझ्या? महत्त्वाचे विषय सांगत असते मी तसं. उद्या पेपरचा व्हिडिओ टाकणार मी, तर झाले असतील मला वाटते काही लोकांचे पेपर, आणि झाल्यावरच टाकणार आहे मी ते. झाल्याच्या म्हणजे व्हायच्या अगोदर नाही टाकत आहे. आम्हाला पण बंधनं असतात, जरी मी व्हिडिओ क्रिएटर आहे, बनवते मी, पण त्याच्या अगोदर टाकता येत नाही, पेपर फुटीसारखं होते ते माहिती आहे तुम्हाला. सगळ्यात अगोदर जे प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका जर टाकलं त्याचं काय होतं. तर आपण आज बघणार आहे आशांना देण्यात येत असलेल्या सामाजिक सुरक्षा योजना. सामाजिक सुरक्षा म्हणजे काय, जे केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जीवनज्योती विमा योजना. जीवनज्योतीचे तुम्हाला 436 आहे, लिहून ठेवा. मग जेव्हा विचारतो आम्ही की तुम्हाला जीवनज्योती आहे का, काय कोणता हे आहे, तर लक्षात नाही राहत. तर 436 रुपये तुम्हाला केंद्राकडून येते ते पैसे आणि अर्धे तुमचे भरावे लागते, असा तो विमा आहे. आणि नंतर आहे प्रधानमंत्री अपघात सुरक्षा विमा योजना, याचे 20 रुपये आहे. पहिले 12 रुपये होते, आता 20 रुपये. तर दोन विमे जे आहे हे, तर एकाचे 436 आणि याचे 20 रुपये, तर हे आम्ही मार्च एंडिंगला तुम्हाला टाकत असतो खात्यामध्ये तुमच्या.
त्याच्यानंतर आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचे प्रमुख निकष खालीलप्रमाणे. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेमध्ये सहभाग घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारचा मृत्यू झाल्यास वारसदारांना 2 लक्ष अदा करण्यात येईल. म्हणजेच तुम्ही जे 20 रुपयाचा जो विमा काढलेला आहे आणि जर तुमचा हे झाला, ॲक्सिडेंट झाला, तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला नाही, तुमच्या वारसाला, आपण तर ॲक्सिडेंट झाल्यावर नाही राहू, तर ते वारसाला 2 लाख देण्यात येते शासनाकडून. नंतर आहे पॉलिसीधारक होण्याकरता वयोमर्यादा 18 ते 50 इतकी आहे. म्हणजे हे 50 वर्षापर्यंतच आपण काढू शकतो. किती? 18 ते 50 वर्ष, त्याच्यानंतर नाही. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या पॉलिसीचे दरवर्षी रिन्यू करणे आवश्यक आहे. म्हणजे हे जे विमे आहे मी दोन सांगत आहे, तर त्याचं दरवर्षी रिन्यू करणे आवश्यक आहे. म्हणजे आपण शासनही टाकते आणि आपल्यालासुद्धा, आपलेसुद्धा त्याच्यामधून पैसे कटतात असं. नंतर आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या पॉलिसीकरिता 436 इतकी रक्कम निर्धारित करण्यात आलेली असून 436 इतकी रक्कम पॉलिसीधारकाच्या बँक खात्यामधून ECSच्या माध्यमातून कपात करण्यात येत आहे. तर ते बँकवाले आपले काटून घेतात पैसे आणि आपण म्हणजे आम्ही मार्च एंडिंगला तुमचे शीट जेव्हा तयार करतो तर त्याच्यामध्ये तुमचे हे 436 रुपये आणि 20 रुपये टाकून देत असतो. नंतर आहे, पण ते तुम्हाला स्वतः काढावं लागतात. हे जे विमे आहे बँकेत जाऊन तुम्हाला स्वतः काढावे लागतात, पैसे आम्ही टाकतो. तर हे ज्यानं काढला नसेल तर ते काढून घ्या. याची वयोमर्यादा आहे 18 ते 50पर्यंत. हे दोन्ही विमे, जीवन ज्योती आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा. ठीक आहे. नंतर आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचे प्रमुख निकष. आपण प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचे निकष पाहिले पहिले. आता किती रुपये मिळतात, काय मिळतात, कसं मिळतात ते बघितले. आता आपण 436 रुपये मिळतात जीवन ज्योतीचे शासनाकडून तुम्हाला ते बँकेमध्ये. आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना म्हणजे जे 2 लाख मिळते ते, तर त्याचे निकष बघूया आपण आता. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेकरता सहभाग केल्यानंतर अपघाती मृत्यू झाल्यास वारसदारांना 2 लक्ष म्हणजे 2 लाख मिळणार तुमच्या वारसदारांना. आणि शरीरातील एका भागास कायमचे व्यंगत्व आल्यास, उदाहरणार्थ डोळा, हात, पाय, तर याला 1 लाख रुपये मिळणार. जर समजा ॲक्सिडेंट झाला आहे, हात गेला किंवा डोळा गेला किंवा पाय गेला, असं जर असल्यास त्याला 1 लाख रुपये त्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि मृत्यू जर झाला तर 2 लाख मिळणार आहे.
नंतर आहे पॉलिसीधारक होण्याकरता वयोमर्यादा आहे 18 ते 70 वर्ष. याचं खूप जास्त आहे, म्हणजे 18 ते 70 वर्षावर पर्यंत आपण ते काढू शकतो. नंतर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेच्या पॉलिसीचे दरवर्षी रिन्यू करणे आवश्यक आहे. हे आपण विम्याचे रिन्यू करणं आवश्यकच असते दरवर्षी. नंतर आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेच्या पॉलिसीकरिता 20 रुपये इतकी रक्कम निर्धारित करण्यात आलेली आहे. याचे 20 रुपये तुम्हाला तिथं भरावे लागतात, मग आम्ही तुम्हाला ते टाकतो याच्यामध्ये. हे पण ECSच्या माध्यमातून कपात होते. तर हे विमे जे आहे तुम्ही जर काढले नसतील माझ्या आशा भगिनी आणि गटप्रवर्तक भगिनींनी, तर त्यांनी बँकेमध्ये जाऊन हे विमे काढून घ्यावे, जेणेकरून जर तुमचा ॲक्सिडेंट झाला किंवा होणं काही असं झालं तुमचा अपघात वगैरे, तर तुमच्या कुटुंबाला ते पैसे मिळतील आणि त्या काय का होईना थोडीफार मदत त्या तुमच्या कुटुंबाला तुमच्यानंतर होऊ शकते. तर असे ते विमे आहे, तुम्हाला माहीत होते की नाही होते तर ते कमेंट करून सांगा. आणि याचे पैसे आम्ही दर जे म्हणजे मार्च महिन्याची जी शीट असते तर मार्च महिन्याच्या शीटमध्ये ते आम्ही टाकतो आणि ते तुम्हाला बँकेमधून ते ECSद्वारे कटते. तर त्याच्यामध्ये ते पैसे ठेवायचे मार्च एंडिंगला, नाही तर पैसे नाही ठेवा तर तुमचं ते योजना ते बंद पण होऊ शकते. तर पैसे ज्या खात्यामध्ये तुमचं हे आहे, हे PF आहे कटले म्हणजे केलेले, तर त्यामध्ये मार्च एंडिंगला थोडेफार पैसे ठेवायचे, 500-600 रुपये, कारण तुमचं 436 रुपये आणि 20 रुपये असा विमा आहे. आमचे कसे आता यावर्षी कसे पैसे आले नाहीत आपले केंद्राचे, त्याच्यामुळं आपली ग्रँट जे आहे तर ते खूप उशिरा आली आहे. उशिरा म्हणजे आता पडले आपले 5-6 महिन्यानंतर पैसे. मग असं जर झालं तर तुमचा तो विमा बंद पडू शकते. तर त्याच्यापेक्षा बंद पडण्यापेक्षा तुम्ही त्या खात्यामध्ये निदान 500 किंवा 600 रुपये तरी 1000 रुपये तसं आहे त्याचं मिनिमम चार्जेस की 1000 रुपये तुम्ही ठेवा म्हणून बँकेवाले सांगतात, तर असे ठेवायचे त्याच्यामध्ये. तर आजची माहिती माझी कशी वाटली तर ते नक्की कमेंट करून सांगा. आणि माझं आता तोंड दुखून आलं लाईव्हमध्ये. उद्या नक्की तुम्हाला एक व्हिडिओ येईल माझा पेपरचा. तर गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची आणि माझे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.